हरिहर ओम. सर्वप्रथम ब्रह्मविद्या गुरु माऊलींना कोटी कोटी प्रणाम. सर्वश्रेष्ठ गुरूंना कोटी कोटी वंदन. अन्य सर्व गुरुजनांना कोटी कोटी प्रणाम. तीर्थस्वरूप शिनलकर सरांना साष्टांग नमन. मी विद्या भरत शिंदे, वय वर्ष सत्तावन्न, राहायला घाटकोपर मुंबईला. मला ब्रह्मविद्येमध्ये बाराव्या वर्गामधील सौ कुसुमताई शिंदे यांनी मला दिलेली ही लिंक आणि त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते, कारण त्यांच्यामुळे मी ब्रह्मविद्येमध्ये आले. सरांनी सांगितलं आहे, एक कोणतरी दुवा असतो की ज्यामुळे आपण ह्या इथे ह्या ब्रह्मविद्येच्या वर्गामध्ये जोडत जातो, आपण जुळत जातो. त्याप्रमाणे मी पण सहज योगा क्लास ह्या विचाराने मी या वर्गामध्ये आले. माझा व्यवसाय म्हटलं तर मी गृहिणी आहे आणि घरामध्येच मी मुलांना शिकवते. आज पंचवीस वर्ष झाले मी घरामध्ये मुलांना मुलांची शिकवणी घेते, क्लासेस घेते. तर माझे क्लासेस तीन बॅचेसमध्ये असतात, त्याच्यामुळे बराच वेळ माझा बसून आणि बसून असतो, शिकवण्यामध्ये जातो. तर बसून बसून एवढी वर्ष आता मी हे करते, पण आता वयामानाप्रमाणे बसून बसून मला झाले व्हायला लागलेला खूप त्रास. म्हणजे माझी कंबर, माझी सीट अशी बसून दुखायला लागलेली. त्यामुळे मला असं झालेलं की काहीतरी योगा वगैरे थोडा केला तर कदाचित ह्याच्यामध्ये फरक पडेल, कारण का पूर्वी पण मी योगा वगैरे करून योगा क्लासेस वगैरे घेतलेले आहेत. लॉकडाऊनमध्ये लहान जवळपासच्या आमच्या मुलांना, मोठ्या बायकांना असं मी लॉकडाऊनमध्ये बसून शिकवलेलं आहे. कारण का तेव्हा काही विरंगुळा म्हणा किंवा काही लोकांची हालचाल नसायची, कुठे चालणं नाही, काही नाही, त्याच्यामुळे मी आतल्या आत असं क्लासेस घेतलेले. त्यामुळे लोकांना पण बरं वाटत होतं आणि मला पण फार बरं वाटत होतं तेव्हा. त्याच्यामुळे मग मी ते त्याची जरा मला माहिती होती, त्याच्यामुळे पण असं व्हायला लागलं की एकटं आता कुठे निघणार आणि वेळेअभावी सकाळी उठून वॉकला जायचं किंवा हे मला शक्य नव्हतं. तर मी विचार करत होती दुपारी थोडा वेळ मला आहे, त्या वेळेमध्ये मी थोडं योगा वगैरे क्लास वगैरे जॉईन केला तर, कारण का असं योगा करूया असं म्हटलं तर जमत नाही, पण एक एखादा क्लास वगैरे राव लावला तर आपण कसं रेग्युलर करत असतो.
कारण आणि सोबत पण भर भरपूर लोकं असतात मग आपल्या क्लासेसमध्ये. त्याप्रमाणे कुसुमताई शिंदेंनी मला एक दिवस असंच सहज फोन केला, तर मी म्हटलं काय ताई खूप बरेच दिवस नाही, हे मी सरांना पण सांगितलेलं आहे आधी. तर त्या म्हणाल्या अगं नाही गं, थोडं जरा बिझी होते. तर मी म्हटलं आता तुम्ही रिटायर्ड माणसं, आता तुम्ही कशामध्ये बिझी? तर ताई म्हणायला लागल्या की अगं नाही गं, मी ना असं असं ब्रह्मविद्या योग साधना आहे त्याच्यामध्ये मी हे. तर योग म्हटल्याबरोबर मला असं झालं की म्हणजे जरा कुतूहल निर्माण झालं की कसलं योग योगाचा क्लास आहे. तर त्या म्हणाल्या अगं योगा असं नाही आहे, पण थोडंफार आहे त्याच्यामध्ये, तुला व्हायचं आहे काय जॉईन त्याच्यामध्ये तर सांग, मी तुला लिंक पाठवते. तर मी दुसरा कसलाही विचार नाही केला की काय आहे आणि कसं आहे आणि काहीच नाही. मी म्हटलं म्हटलं पाठवून दे ताई तुम्ही, मी होते जॉईन. तर आणि तिने लिंक पाठवली, मी लगेच जॉईंटही झाले. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीपासून वर्ग चालू होणार होती, म्हणजे तीस जून दोन हजार चोवीस ह्या दिवशी वर्ग चालू होणार होते आणि मला अठ्ठावीस तारखेला ताईंनी लिंक दिली आणि मी लगेच जॉईन झाले. सगळं जे काय प्रोसिजर आपलं नेहमीचं असते तसं मी ते कंप्लीट केलं आणि तीस तारखेला चालू झाला वर्ग. आणि मेन म्हणजे तीन ते चार हा वेळ, ही वेळ सांगितली, त्यामुळे मला ते जमण्यासारखं होतं. कारण का चार वाजता माझे पुन्हा क्लासेस चालू होतात, तर तीन ते चार एक तास मी म्हटलं मी करू शकते. तर आणि मग मी जॉईन झाले जॉईन झाले आणि हळूहळू बघत गेले तर हे काय योगा वगैरे नाही, हे काय असं वेगळंच वाटलं, पण खूप आनंद देणारं होतं. त्याच्यामुळे मग मी ते म्हटलं नाही, मी हे करणार, कंटिन्यू केलं मी. आणि शिनलकर सरांचं तर प्रश्नच नाही, ते म्हणजे हे करून घेतात, बोलतात ना सर्वांना हिप्नोटाईज करून घेतात असं वाटलं. कारण का कोणीच सोडत नाही. हिप्नोटाईज म्हणजे ॲक्च्युली हिप्नोटाईज नाही, पण त्यांची शिकवण्याचीच शैली अशी आहे, एवढी सुंदर आहे की कोणी कुणालाही आवडेल. आणि त्यांच्याकडून म्हणजे जी माहिती मिळते आपल्याला माहीत असते, पण बोलतात ना कळते पण वळत नाही, ही सर्व माहिती असते, पण ती सर्व माहीत माहिती असते त्याची उजळणी होते. आणि सर्व माहीतच असते असं काय नाही, नवीन नवीन पण बऱ्याच गोष्टी सर सांगतात, त्याचा किती फाय भरपूर फायदा होतो. एवढा फायदा होतो की म्हणतात ना जाडू जादूची काडी फिरवतात, तसं आहे शिनलकर सरांचं. आणि एखादा आपण आजीबाईचा बटवा म्हणतो, मी म्हणेन शि शिनलकर सरांकडे पण एक बटवा आहे आणि खूप खूप उपयोगी अशा एक एक वस्तू आणि एक एक बोलतात ना पुड्या काढतात ते आणि जे सर्वांना सर्वांकडे पसरवतात आणि सर्वांना मिळतात त्या पुड्या आणि त्याचा सर्वांना फायदा होतो. एक नाही अनेक गोष्टी आहेत शिनलकर सरांची सांगायला, पण ब्रह्मविद्येमधलेच काही जे गुण आहेत आपल्याला जे मिळा मिळालेले आहेत त्याच्यातून माऊलींनी दिलेले आहे आपल्याला शिनलकर सरांमार्फत, ते मी सांगू इच्छिते. एक तर जी साधना भलकर साधना जी आपण म्हणतो किंवा विश्व प्रार्थना म्हणतो, सद्गुरू वामनराव पै यांची मी स विश्व प्रार्थना ही आम्ही रेडिओवर ऐकायचो रेडिओवर ऐकायचो आणि त्याच्यामध्ये ते बऱ्याच चांगल्या कल्पना आणि चांगले गोष्टी सांगायच्या जी मानव जीवन जीवनामध्ये आपल्याला सकारात्मकाकडे घेऊन जातात. तर आम्ही ते सकाळी रोज असायचं ते गुरूंचं ते ऐकायचो आणि त्याच्यामध्ये ही विश्व प्रार्थना असायची आणि ते बोलून बोलून म्हणजे पाठ झालेली आणि अचानक ती प्रार्थना गुरुजींनी सरांनी ह्याच्यामध्ये घेतली, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. असं वाटलं अरे हे तर आपलंच आहे, आपण बोलतो हे, असं झालं. आणि ती पण प्रार्थना खूप इफेक्टिव्ह आहे हे कल्पना होती, पण सरांनी जे सवय लावली ती तर त्याच्यामुळे आणखी इफेक्ट झाला त्याचा. म्हणजे ती आम्ही बोलत होतो पण असं रेग्युलर नव्हतं, असं कधी जेव्हा असं इच मनात आलं. पण आता कसं झालेलं आहे, सरांनी स सवय केली आहे तर रोज तोंडामध्ये ती प्रार्थना असते आणि प्रत्येकासाठी भलं करण्याची. आणि ती प्र प्रार्थना आपण बोलतो किंवा जे काय आपण कार्य चांगलं करतो पण त्याच्यातून आपल्याला समाधान मिळते की नाही हे पण बघायला लागते. आपल्याला किती समाधान मिळते किंवा आपण जे बोलतो त्याचा दुसऱ्यांवरती किती इफेक्ट होतो हे पण पाहिजे. ते सरांनी सांगितलं आणि सरांनी दाखवलं की हे बघा, हे असं केलं की तुम ते इफेक्टिव्ह असतं किंवा त्याचा परिणाम कस काय आणि कशावर आणि कुणावर किती होतो हे तुम्ही बघा. आपल्या शरीरासाठी आपण करतोच पण दुसऱ्यांसाठी पण भलं करायची प्रार्थना ही म्हणजे सरांनी शिकवली. ह्याचं ह्याची कल्पना पण मी नव्हती केलेली की आपण म्हणजे जे भलं करची साधना जी आपण दुसऱ्यांसाठी बोलतो त्याचा इफेक्ट आपल्याला पण मिळतो. त्याचा काय म्हणाले सर, त्याचा त्याचे आपल्याला परिणाम आपल्यावरती पण होतात. तर हे खूप म्हणजे एकदम मनाला आनंद मिळणारे आहेत. दुसरे आपल्याला जे श्वसन प्रकार सर तुम्ही शिकवलात अप्रतिम, म्हणजे मी सत्य आणि सत्य तुम्ही म्हणालात ब्रह्मविद्येमध्ये येऊन फक्त सत्य म्हणायचं, तर मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की मी सत्य म्हणजे मी जे वर्गाला बसते त्या टायमाला जे श्वसन प्रकार आणि जे प्राणायाम आणि जे आकुंचन प्रकार जे आपल्याला सर शिकवतात ते मी तेवढे त्याच टायमाला तेवढेच करते आणि त्याच्यानंतर पण जस मिळाला वेळ तरच करते, नाही तर नाही करत. जसे तुम्ही रेग्युलर सांगितलेलं आहे सकाळी उठून सगळ्या, पण मला ते शक्य नाही होत, कारण का रात्री पण झोपायला वेळ लागतो आणि सकाळी उठायला पण प्रयत्न पण मी नंतर खूप म्हणजे करणारच आहे. जेव्हा मी सकाळच्या रुटीनमधून रिकामी होणार आहे आणि मला टाईम, तेव्हा मी सकाळी नक्की करणार आहे. सूर्योदयाच्या आधी उठावे आणि सगळं हे प्राणायाम आणि सगळं एक्सरसाइज करावे हे सांगितलेलं सरांनी अगदी क बरोबर आहे ते खरं. पण ते मला करता येत नाही. पण मी न करता पण सरांच्या सांगण्यावरून जे एक तास मी ऐकते सरांचं आणि जे प्रक श्वसन प्रकार, प्राणायाम वगैरे जे काय सर सराव घेतात त्याच्यामधूनच मला एवढा फरक झाला की असं वाटलं की मी मग बाकी सगळे हे जे प्रकार, जे श्वसन प्रकार आहेत, जे सात प्र आपल्याला शिकवलेले आहेत, ते जर तर केले तर त्याचा परिणाम तर एकदम विचाराच्या पलीकडचा असणार. पण हे पण मी करते, नाही असं नाही, पण ह्याच्यातून पण मला खूप फरक पडला. मला कंबर आणि ह्याचं मी सांगितलं, सीट बसताना एवढे म्हणजे आपलं म्हणतात ना, मा सरांनी सांग माकड हाड, एकदम कोपऱ्याचा आपलं माकड हाडावरती बसलं की मला लगेच दुखायचं आणि मग मला एक पाय वरती करून किंवा असं जरासं कुशी बसून असं वगैरे बसायला लागायचं. तर आता हे तीस जूनला जे वर्ग झाला त्याच्या आधी मी मे महिन्यामध्ये माझ्या मैत्रिणीकडे गेलेले इथे देवबागला. तर तिच्या जरा लक्षात आलं की मी बसलं की मला खूप त्रास होतो आहे, मी सारखी कूस बदलते किंवा एका एक पाय आतमध्ये घेऊन मी बस, म्हणजे काय नाही काय प्रकार करून मी अशी बसते. तर मला तिने विचारलं की का गं, काय असं? तर मी म्हटलं अगं तासनतास बसायला लागते ना मुलांसोबत, त्याच्यामुळे मला म्हटलं त्रास होतो जरा. तर ती म्हणायला लागली की तू मग बघ डॉक्टरकडे जा आणि त्याच्यावरती काहीतरी उपाय कर गं, एवढा तुला त्रास होतोय. तर म्हटलं हो हो बघते. मी म्हटलं बघून काय होणार गं, कारण का औषध किंवा औषध पाणी मी करणार डॉक्टरकडे जाऊन, डॉक्टर एक्सरसाइज वगैरे देतील कदाचित, आणि पण पुन्हा माझं जू जूनमध्ये माझं पुन्हा रुटीन चालू होणार. मग रुटीन चालू झालं की पुन्हा ये रे माझ्या मागल्यात बोलतात ना तसं ते चालूच राहणार, त्याला काय हो करू शकते मी, असं मी तिला म्हण तरी पण म्हटलं जाईल. क्लास माझे जूनमध्ये चालू झाले आणि हे तीस जूनचं हा वर्ग चालू झाला. आणि दोन तीनच आठवडे झाले असणार कदाचित. आणि एकदा तिचा फोन आला, काय गं फोन नाही करत हल्ली, काय नाही, कुठे बिझी असते? तर मी तिला सांगितलं, अगं मी असं असं ब्रह्मविद्येचा वर्ग चालू केलेला आहे, त्याच्यामुळे मग तीन ते चार मी त्याच्यामध्ये बिझी असते, त्यामुळे मी कॉल वगैरे किंवा असं मला वेळ नाही भेटत कोणाला कॉल वगैरे करायला, मग डायरेक्ट रात्री. तर म्हणायला लागली, अच्छा हो काय, नाही गं, तू तुला मी तुझी तब्येत विचारायला हे फोन केलेला, तुझी कंबर आणि हे दुखत होतं, नाही तुझ्या तब्येती विचारायला. तर मी म्हटलं माझ्या तब्येतीला काय झालं आहे? तर ती म्हणायला लागली, अगं तुझं कंबर आणि हे दुखत होतं ना, त्याच्यासाठी मी म्हटलं फोन केला. अरे हो माझं दुखत होतं, पण अगं माझं दुखत नाही आता, मला माहीत नाही माझं कधी बंद झालं, अचानक मी इथे ब्रह्मविद्येमध्ये आले, माझं दुखणंच गेलं. तू सांगितलंस तेव्हा मला आठवण झाली की हे मी माझं दुखत होतं. म्हणजे हा प्रकार घडला, एकदम चमत्कारच झाला की मी विसरूनच गेले. म्हणजे ब्रह्मविद्येमध्ये आल्यानंतर माणूस आपला आजारच विसरून जातो आणि आजार विसरून गेल्यानंतर अचानक बरं वाटते. कारण सर सांगतात आपण तोच तोच विचार करून आपला आजार तसाच राहतो, विचारच सोडून द्यायचा आजाराचा, त्याच्यामुळे काय होतं आपण ठणठणीत होतो आणि मग आपण मस्त आणि स्वस्थ आणि आनंदी. सरांनी सांगितलेलंच आहे रोज करा म्हणजे तुम्हाला मस्त आनंदीच राहाल तुम्ही. आणि मी खरोखर आता आनंदी आहे सर. तुमचे खूप खूप धन्यवाद की ब्रह्मविद्येमध्ये जे काही तुम्ही शिकवण दिली ती आयुष्यभर पुरणारी आहे. आयुष्यभर काय, आम्ही पुढची आमची पिढी आहे त्यांना पण हे शिकवण देऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आणि मरणाचा तर प्रश्नच नाही आहे. आपण तर मी तर पंच्याण्णव वर्ष जगणार आहे आणि पंच्याण्णव काय त्याच्याहून पुढे मी जगू शकते. हा माझा माझा प्रामाणिक विचार आहे आणि सकारात्मक विचार, जसं तुम्ही म्हणालात की सकारात्मक करायचा, मी तशीच राहणार आहे. सर, जे काय तुम्ही शिकवलात आणि ब्रह्मविद्येने जे काय मला दिलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आपलं जे ध्यान असते ते तर अप्रतिम आहे. त्या ध्यानामधून तुम्ही मला एक टाईम पहिल्या वेळेत तर कुठे घेऊन गेलेलात मला माहिती नाही आणि मी घाबरून गेलेले की सर सोडून मला कुठे गेले. तो एक वेगळाच अनुभव माझा मी तुम्हाला सांगितलेला आहे की मला तुम्ही घेऊन गेलात आणि मला असं झालं की सर घेऊन गेले आणि सरांचा आवाजच नाही येत, आता सरांना सर नाही आहे, मला घेऊन गेले आणि आता मी परत कधी कशी जाऊ मागे, म्हणजे एवढं त्या ध्यानामध्ये मी मग्न झाले होते. आणि सर जातील तिथे मागणं जायची ही सवय झालेली आहे सर. आता हा आमचा बारा तेरावा वर्ग आहे. चौदाव्या वर्गामध्ये आम्हाला प्रत्यक्षरित्या प्रवेश नाही आहे, मी समजू शकते, पण तुमचा वर्ग सोडावासा वाटत नाही. त्याच्यामुळे पडद्यामागे आम्ही आहोत, रोज आहोत आणि पडद्यामागून आम्ही, तुम्ही तो पडदा काढू नका, आम्ही रोज अस आम्हाला पाहिजे तो पडदा. तर म्हणजे तुमची कृपा आहे आमच्यावर, ही कृपा आमच्यावर सदैव राहू दे. ब्रह्ममाऊलीची कृपा आमच्यावर सदैव राहू दे, हीच प्रार्थना. धन्यवाद सर.